नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झालं माहिती आहे काय, आई म्हणली जरा वावरातनं फिरून येतो. आता कसं शाळवाची रानं आल्यात आता कणसावर, त्यामुळे आईला बी चैन पडत नाही बघा. आता आई वावराकडे जाऊन चक्कर मारून येणार आहे म्हटल्यावर नाही कोण म्हणतोय, कारण कसं आहे माहिती आहे काय, शेतीवर आमच्या आईचं लई जीव बघा, होय का नाही?
होय होय.
त्यामुळे घरात जो असं बसून राहायचे आमच्या आई नाही बरं का, काय नसलं तरी शेतात जाऊन जरा इकडं तिकडं तणबिन काढून येणारच. मग आज मंडळी सकाळी सकाळी गेल्या आणि चांगलं बघा इकडं बुट्टी बरं का नाही तांदळाची भाजी शाळवातनं काढून आणल्या. म्हणलं भाजीला बी काय नव्हती, बरं झालं म्हणलं रानभाजी आणल्यास. तांदळाची रानभाजी आणल्या म्हणल्यानंतर मंडळी कसं आमच्याकडे सगळे अगदी समृद्धीपासनं सगळीच पोरं खुश असतात, कारण कसं असते देशी लसणाची फोडणी असते की नाही, त्यामुळे भाजीलाही भारी लागत्या. त्यासाठी का नाही आता आईलाच म्हणलं तूच कर आई, तुझ्या आजचंच होऊन जाऊ दे आजचं हे भाजीचा बेत, म्हणून मंडळी का नाही आताची रेसिपी आई करणार आहे. चला करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
हे बघा रानाकडे गेलते, तांदळाची भाजी आणल्या आणि भाजी बघा चवीला चांगली असते भाजी, मुलं बाळ खात्यात म्हणून का नाही सकाळ सकाळ जाऊन शेताकडे फिरून तांदळाची भाजी घेऊन आल्या. आता या भाजीला काय काय साहित्य लागतंय तुम्हाला दाखवते मी आता. आता हे भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे, भाजी घेतलेली आहे, देशी लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, मीठ घेतलेलं आहे बघा, आणि तेल घेतलेलं आहे आणि चमचाभर जिरं घेतलेला आहे. आता चुलीवर कढई ठेवूया तापत. आता चूल पेटलेला आहे बघा, कढई ठेवते तापत चुलीवर. आता कढई तापस तर का नाही लसूण बारीक करून घेते, खलबुत्यात का नाही बारीक करून घेते बघा. खलबुत्यात बारीक लसूण करा, मिरच्या करा, चवीला चांगलं असते. मिक्सरात करतात काय बरोबर लागत नाही आम्हाला, हे खलबुता बघा बरं आहे. खलबुत्यात बारीक करून घेतलं का नाही चविष्ट लागते बघा, मिक्सरापेक्षा हे खलबुता आम्हाला बरं आहे. हे बघा लसूण बारीक झालेला आहे, आता लसूण काढून घेते. देशी लसूण घातलं की नाही भाजीत खमंग येतोय वास. हिरव्या मिरच्या चार चिरून घेते बघा भाजीत घालायला. लहान मुलं खात्यात भाजीत पण लई जास्त घालायचं नाही, तेवढं चार मिरच्या घालायच्या. कुणाला आवड असले मिरच्या घालावं, नसलं तर लसूण तेवढे लसणाची फोडणी देऊन ते पण मस्त होते भाजी. कढई तापलेले आहे, आता तेल घालूया कढईत. कढई तापलेले आहे बघा, तेल घालूया कढईत. आता तेल तापलेलं आहे, आता तेलात का नाही जिरं टाकते आणि लसूण पण बारीक करून घेतले बघा, हे पण टाकते तेलात. मिरच्या टाकते, जर परतून घेऊया लसूण मिरच्या. लसूण जर लालसर होसर का नाही परतून घ्यायला.
लसूण आता खमंग तेलात तळलेला आहे आता, मीठ जरा टाकते. भाजी टाकते बघा तेलात. भाजी बक्कळ दिसते, दिसायला कवळी लुसलुशीत आहे, एवढी एवढीशीच होते बघा भाजी. कढई भरून भाजी होती बघा, कवळी लुसलुशीत किती झाली बघा, एवढीशीच भाजी दिसायला बक्कळ दिसते खरं. असं परतून परतून घ्यायचं, ते पाणी बिनी काहीच घातलेलं नाही बघा, आधी स्वच्छ धुवून घेतलेलं तेच बघा किती भारी शिजत आहे. परतून परतून घेतल्यावर बघा एवढीशी झाली भाजी. बघा भाजी आता शिजलेली आहे का नाही, कढई खाली उतरून घेते आता. भाजी शिजलेली आहे, मस्त चांगली झालेली आहे, सुगंध वास यायला आहे. आता हे भाजी बघा कढईतली का नाही भांड्यात काढून घेते.
तर मंडळी हे बघा इकडे एकदम झटकी पटकन आहे हे तांदळाची भाजी तयार झाली. मस्त लसणाची फोडणी दिलेली आहे, त्यामुळे कसं आहे एकदम घरभर सगळं सुगंध यायला बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही आहे रानभाजी, ह्याला कुठले औषध फवारणी, कुठलं रसायन फवारणी अजिबात काय नसते, त्यामुळं का नाही एकदम गुणधर्म आपल्या शरीराला चांगलं गुणधर्म देणारी पौष्टिक भाजी आहे. त्यामुळे अशी जर भाजी तुम्हाला पण जर कुठं बाजारात दिसले तर नक्की का नाही मंडळी ती आणा आणि अशा पद्धतीनं भाजी करा, लय भारी भाजी लागते. चला, आजची रेसिपी कशी वाटली, आईच्या आजचा हा पदार्थ तुम्हाला कसं वाटला ते मात्र कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला आपल्या लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि थांबा, अजून एक महत्त्वाचं मंडळी का नाही, आपल्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असलं वेगवेगळं गावाकडचं रेसिपी का नाही तुम्हाला एकदम घर बसल्या आरामात बघता येईल बघा. कसं म्हणते आई?
होय होय.
चला मंडळी, भेटत राहूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह. तोपर्यंत पाहत राहा आपलं चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.